Vimla Kamla Kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. अशा पद्धतीने तुम्ही मसाला दूध नक्की बनवून बघा या कोजागिरी पौर्णिमेला. दूध पातेल्याच्या तळाला चिटकू नये त्यासाठी याला आतून थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि 1 लिटर दूध घेतलेलं आहे. हे 1 लिटर दूध छान मस्त आपल्याला 15 ते 20 मिनिट छान असं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. 1 चम्मच दूध पावडर आहे, हे दुधामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि छान प्रकारे फिरवून घ्यायचं आहे. कोजागिरीसाठी मसाला दूध बनवण्यासाठी 40 बदाम घेतलेले आहे, 40 काजूचे तुकडे घेतलेले आहे, 2 चम्मच सूर्यफूल बीज, 2 चम्मच भोपळा बीज, पंपकिन सीड. हे आता सर्व मिश्रण आपल्याला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ह्या बीज थोड्याशा हलक्याशा रोस्ट करून घ्यायच्या असतील तर हलक्याशा रोस्ट करून घेऊ शकता. आता हे आपण सर्व जाडसर वाटून घेऊयात आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करून असं छानसर जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त असं जाडसर वाटण वाटून घेतलेलं आहे, जास्त बारीक करून घ्यायचं नाही आहे. जाडसर वाटल्यामुळे जेव्हा दुधामध्ये आपल्याला दाताखाली याचे तुकडे येतात ना बदामाचे किंवा काजूचे, तर चवीला खूप छान लागतात आणि खायला सुद्धा मस्त लागतात. हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे ना, हे 3 लिटर दुधासाठी परफेक्ट होतं. तुम्हाला जर कमी जास्त हवं असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता. 3 लिटर दुधासाठी हे परफेक्ट प्रमाणामध्ये आहे. हे जे दूध गॅसवर आपण आटवायसाठी ठेवलं होतं, जवळपास 15 ते 20 मिनिट झालेले आहे. छान प्रकारे घट्टसर दूध झालेलं आहे. आपण हे दूध फुल फॅट दूध घेतलेलं आहे, म्हशीचं दूध घेतलेलं आहे. या दुधामध्ये मी 6 चम्मच साखर टाकून घेणार आहे. तुम्हाला जर यामध्ये साखरेचा उपयोग करायचा नसेल तर तुम्ही खडी साखर सुद्धा यामध्ये टाकू शकता. ही चारोळी आहे, 1 चम्मच ही टाकून घेणार आहे. आणि मी हे केसर दुधामध्ये मुरत घालायला ठेवलं होतं, केसर टाकून घेणार आहे. केसरमुळे या दुधाला रंग खूप छान येतो. हे विलायची पूड आहे, 2 चम्मच विलायची पूड टाकून घेणार आहे. यामध्ये तुम्ही विलायची आणि जायफळ सुद्धा थोडंसं टाकून घेऊ शकता, पण मला विलायचीचा स्वाद दुधामध्ये, मसाला दुधामध्ये आवडतो म्हणून मी 2 चम्मच ताजी फ्रेश विलायची यामध्ये टाकून घेतलेली आहे. साखर छान विरघडलेली आहे. आता ह्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत, हे 2 ते 3 गुलाबाच्या पाकळ्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. आणि जो आपण मसाला हा बारीक करून घेतला होता जाडसर, हा टाकायचा आहे. हा जवळपास मी 3 चम्मच टाकून घेणार आहे. तुम्हाला जर दूध घट्टसर हवं असेल तर तुम्ही जास्त टाकून घेऊ शकता यामध्ये, किंवा पातळ हवं असेल तर तुम्ही मसाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकून घेऊ शकता. यामध्ये मसाला टाकल्यानंतर दूध एक 3 ते 4 मिनिट मस्त आपल्याला उकळू द्यायचं आहे.
एक 3 ते 4 मिनिट शिजून झाल्यानंतर बघा मस्त घट्टसर दूध मसाला तयार झालेला आहे. आता हे आपण ग्लासमध्ये काढून घेऊया. या पौर्णिमेला अशा पद्धतीने तुम्ही मसाला दूध करून बघा आणि तुमचं मसाला दूध कशा प्रकारे झालं तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ रेसिपीज आवडत असतील तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा.